नमस्कार, मलाबार हिलमध्ये आपले स्वागत आहे. मुंबईचे पहिले एलिव्हेटेड nature trail पाहण्यासाठी आम्ही आज इथे आलेले आहोत. येथे जाण्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला ऑनलाईन बुकिंगच करावी लागते आणि त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. आपल्यासाठी 25 रुपीज चार्ज आहे आणि फॉरेनरसाठी हा 100 रुपये चार्ज ठेवलेला आहे. हा एक तासाचा स्लॉट असतो, तो तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार आणि अवेलेबिलिटीनुसार मिळू शकतो. मग ऑनलाईन बुकिंग झाल्यावर आपल्याला ईमेल येते आणि आपल्याला बारकोड येतो. जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा आपल्याला तो बारकोड दाखवणं आवश्यक असतो. तो दाखवूनच आपल्याला एंट्री मिळते.
नमस्कार, SuchiKoo चॅनलमध्ये आपले एक वार स्वागत आहे. आता आम्ही nature trail येथे आलेलो आहोत. येथे आम्ही अगोदरच 15 दिवस अगोदरच ऑनलाईन बुकिंग केलेली होती, त्याच्यामुळे आम्हाला संध्याकाळी 6चा स्लॉट मिळालेला आहे. आता आम्ही जस्ट एंट्री केलेली आहे आणि आम्ही आजूबाजूचं हे सौंदर्य, निसर्ग सौंदर्य न्याहाळत जात आहोत. आणि पाऊस अगोदर कालपर्यंत पाऊस होता, त्यामुळे निसर्गाने मुक्त हस्ते उधळण केलेली आहे आणि त्यामुळे वातावरण थंडावा आहे.
पावलोपावली आपल्याला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो.
क्वीन्स नेकलेस किंवा मरीन ड्राईव्हचा जो आपल्याला समुद्रकिनारा आपण फेरफटका मारतो त्याचं सुलभ दर्शन दिसतो. आणि हे वरती जे आहे ते म्हातारीचा बूट आणि कमला नेहरू पार्क. हा पण जुना पॉईंट जिथून क्वीन्स नेकलेस दिसायचं पूर्वी आणि ही त्याचे पायवाट वरती जायची.
आणि आपल्याला इथे शुद्ध हवा मिळते जी आपल्याला मिळत नाही.
फार छान.
मुंबईच्या धकाधकीच्या जीवनात वायू प्रदूषण असतं मोठ्या प्रमाणात. इथे आपल्याला शुद्ध हवा गावच्या ठिकाणी मिळते, तशी आता इथे मिळते, त्याचा आपण उपयोग करून घ्यायला पाहिजे.
लाईट दाखव.
तिकडे पण लिहिलेलं
भारी घाई.
आहे. 485 मीटरचा हा रस्ता आहे आणि आता हा अंतिम टप्पा आलेला आहे. इथून आता यू टर्न घेऊन आम्ही परतीच्या मार्गाला निघणार. चालले तर काय असं थकवा जाणवला नाही आहे. मला धाकधूक होती की आपण एवढं चाललो तर आपल्याला थकवा जाणवेल, पण नाही आहे. संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे थकवा अजिबात जाणवला नाही. जर तुम्ही दुपारी आला तर कदाचित तुम्हाला थकवा जाणवेल.
खाली वाकून काढत होता.
हां हां.
नाजा नाजा माहिती आहे,
नाजा
नाजा नाजा
त्यालाच इम्पोर्ट करायचे वेनम.
नाजा नाजा.
नाजा नाजा
त्याचं सायंटिफिक नेम काय?
नाजा नाजा म्हणजेच इंडियन कोबरा.
असं पण.
नाजा नाजा म्हणजेच इंडियन कोबरा.
म्हणजे इंडियन कोबरा.
असं
काय चाललंय?
हे बर्माटिकचं लाकूड आहे. या फिगर्स आहेत बर्मा टिकूड.
सर्व पर्यटकांना सूचित करण्यात येते की आपला स्लॉट बुकिंग टाइम संपत आलेला आहे.
हां हां, चला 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 बघा, इथून मस्त दिसतोय पूर्ण.
तरी सर्वांनी बाहेर. That will allow a slot booking time is almost Therefore, everyone is requested to cooperate by proceeding.
Indian almond,
आपला स्लॉट बुकिंग टाइम संपत आलेला आहे.
हे भरपूर ठिकाणी असे CCTV लावलेले आहेत, जेणेकरून लोकांना मॉनिटर करता येईल. नवीन नवीन बनवलेलं आहे, मेंटेन ठेवलेलं आहे, तसं आपली पण प्रत्येकाची जबाबदारी पडते की त्यांनी आपण मेंटेन ठेवून अजून त्यात काय सुधारणा होईल याची प्रत्येकाने काळजी घ्या. म्हणजे पुढील पिढीला असे नवीन नवीन प्रयोग मुंबईकरांना आणि भारतीयांना पाहायला मिळतील. माझी mumbai आपली mumbai.
तिथून हार्डली 10-15 मिनिटावर असलेल्या गिरगाव चौपाटी व्ह्यूइंग डेकला आम्ही गेलो.
इथं जो राऊंडवाला वरतून दिसला, वरती मला वाटतं ते निळे आहे ना, तो गोल फिरतो ना तो आहे.
आम्हाला ह्याची काही कल्पना नव्हती, पण आता आलो तिथे छान वाटलं. म्हणजे ते बसायची अरेंजमेंट चांगली आहे आणि फोटो सेशन इथे चांगलं होतं, त्याच्यामुळे आता आणि आमचं आता फोटो सेशन झालेलं आहे आणि आता आम्ही निवांत इथे हवा खात बसतो. पण आज हवेला काय झालं कळतच नाही. आज हवाच नाही. इथे समुद्राच्या जवळ आलो तर मला वाटलं इथे तरी जरा थंडावा येईल, पण इथे पण थंडावा नाही. आम्ही ॲक्च्युली घामाघूम झालेलो आहोत. हवेत गरमा आहे, त्याच्यामुळे सगळीकडेच गरमा आहे. म्हणजे मला वाटत होतं आपल्या घरी गरमा आहे, इथे तरी थंडावा येईल, तसं काहीच झालेलं नाही. त्यामुळे तुम्ही बीचवर येऊच नका अजिबात, घरीच बसा. भूक लागली आता. आता आम्ही पोटोबाच्या शोधात आहोत. कुठे चांगलं मिळतं हॉटेल ते बघणार आणि मग घरी जाणार. बाय बाय.